विवाह हा एक आनंदाचा सोहळा आहे आणि महत्त्वाचा संस्कार आहे.
लग्न म्हटलं की रिस्ट्रिक्शन राहत नाही, पुन्हा नवऱ्याचा विचार करायला लागतो.
एकदा विवाह झाला की ती जन्मभरची गाठ आहे.
मोठ्या लोकांचा आपण विचार केला पाहिजे
की या विधींचे संस्कार हे पहिल्यापासून व्हायला पाहिजे.
विधी संस्कार वगैरे हे बाजूलाच राहतं सगळं.
तर मी मुलगा म्हणून आता मी माझ्या आईकडेच राहतो.
त्या काय म्हणतायत बघूया आपण.
तसेच स्वतंत्र कुटुंबाचे सुद्धा फायदे आणि तोटे.
की मुळात भारतीय संस्कृती ही पुरुषप्रधान आहे.
पण असं असेलच असं नाही.
कसा संसार करावा हे खरं त्यातनं शिकवलं जातं.
किंवा संसारासाठी पैशांची
बोल बोल बिनधास्त, बोल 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 बिनधास्त, बोल बिनधास्त, बोल बिनधास्त, बोल बिनधास्त.
तयार बियार जोरात करून ठेवले.
सगळे छान दिसतात एकदम आज.
सुरुवात करायची का थेट? लग्न, पैसे आणि करिअर, करिअरचं प्लॅनिंग विशेषतः. मला एक गमतीचा भाग सांगतो की चरितार्थाचं महत्त्व तर कोणाला चुकलेलं नाही. म्हणजे तुम्हाला आठवत असेल, पैसे मिळवायला लागल्यापासून एकदा त्या प्रेशर कुकरमध्ये शिरलं की काय अखेरपर्यंत सुटका नाही बघा. म्हणजे इथपर्यंत आपल्याला मान्य आहे बरं का, पण त्याच्यापायी भांडाभांड किती करायची, म्हणजे ओरबाडायचं किती हे ठरवायचं असतं,
किंवा टेन्शन्स किती घ्यायची
घ्यायची हां हे ठरवायचं आपल्याला. मला असे अनेक कुटुंब माहिती आहेत बघा की ज्याच्यामध्ये वरवर बघता काही भांडणं नाहीत, मालमत्तेवरून नाहीत, भावंडांचं कसं सगळं छान आहे वगैरे असं म्हणतात. प्रत्यक्षात सगळीकडे काहीतरी काहीतरी बारीक वादविवाद असतात आणि ते पैशावरून असतात, असं अगदी आपल्याला नेहमी आढळतं.
काळजी खरी मला अशाची वाटते बरं का, की पैसे हा आयुष्यातला सगळ्यात महत्वाचा विषय मानून लोक स्वतःची झोप उडवतात. पैशाचं महत्व आपण कोणी सामान्य करणार नाही, पण इतकं महत्व असतं का? आणि विशेषतः लग्न ठरवताना म्हणजे वय बघायचं, उंची बघायची, जात बघायची, तसा तो पगाराचा आकडा, त्याचं भयंकर महत्व असतं.
हो ना,
असं खरं नाहीये बरं का. माझे वडील माझं लग्न ठरताना असं म्हणायचे की पैशाकडे बघून तू मुलाला पसंत करू नकोस, पैसे काय आज असतात आणि उद्या नसतात. आणि ह्याचा अनुभव आम्हीही आमच्या आयुष्यात घेतला
आहे नाही उदाहरण.
आणि तुम्ही पण अनेक जण घेत असाल. म्हणून काय रे राजेश, तुला काय वाटतं?
हो, काय होतं की जेव्हा लग्न ठरवायची जेव्हा वेळ येते तेव्हा युजली असं पाहायला गेलंय की पैसा किती मुलाकडं असं असं जास्त प्रकर्षाने बघितलं जातं. आणि काय काही गोष्टीत असं उलटंही होतं की लपवलं पण जातं की किती खोटं बोललं जातं त्यासाठी की आमच्याकडे खूप पैसा आहे असं दाखवलं जातं. म्हणजे शक्यतो अशा गोष्टी करणं बरोबर नाही आहे हे असं
आणि केवळ मुलाकडे असं नाही, त्याच्या घराण्यात, त्याच्या आई वडिलांच्याकडे असं.
घराण्यात. बरोबर.
माझ्या मते लग्नापूर्वी आर्थिक व्यवहाराबाबत सविस्तर चर्चा व्हायला हवी आणि सुदैवाने मी आणि विनायक आम्ही दोघंही सात सातचे मेंबर असल्यामुळे आम्हाला ते शक्य झालं. आम्ही खूप सविस्तर चर्चा केली आणि एवढंच नाही तर विनायकने त्याच्या आर्थिक व्यवहारासंबंधीच्या सर्व फाईल्स मला दाखवल्या. इतकी पारदर्शकता त्याने दाखवली, त्याच्यामुळे मला निर्णय घेणं फार सोपं गेलं.
आणि विशेषतः मुलगे ही पारदर्शकता दाखवत नाहीत बरं का.
तू फाईल दाखवलीस की नाही?
<laughs>
सात सातमध्ये काम करत असताना हे खूप जाणवतं की जी पारदर्शकता सुप्रिया म्हणतीये ती तर नसतेच, आणि किंबहुना मुलींनी मुलांच्या आर्थिक विषयाबद्दल काही बोलणं केलं तर ते मुलांना आवडत नाही, त्यांना तो अपमान वाटतो की माझ्या आर्थिक गोष्टींबद्दल विचारणारी ही कोण किंवा ही कसं काय असं विचारू शकते, अशा पद्धतीने मुलं तो विचार करतात. त्यामुळे इतकी पारदर्शकता असणं हे खरंच खूप विशेष आहे. आणि सात सातमध्ये जेव्हा आता बऱ्याच घट घटस्फोटिताच्या केसेस यायला लागलेल्या आहेत आणि जेव्हा आम्ही या मुलींशी बोलतो तेव्हा आमच्या लक्षात येतं की हा घटस्फोट होण्याच्या कारणांमधला पैसा हा अगदी एक महत्त्वाचा कारण आहे. एक उदाहरण सांगता येईल इथे की एक मुलगी, मुलीचे आजोबा आणि तिचे सासरे हे खूप चांगले मित्र होते आणि माहिती होती कुटुंबाची, आणि ते लग्न झालं. आणखीन प्रत्यक्षात तिच्या असं लक्षात आलं की मुलगा मिळवत तर काही नव्हताच, पण शिवाय त्यांनी कर्ज पण केलेली होती आणि घर मात्र अगदी मोठं बंगला, गाड्या वगैरे सगळं हे सगळं असं वैभव दिसताना दिसत होतं, पण त्यात वैयक्तिक मुलाचं काहीच
हां, खोटं सगळं.
हा
नव्हतं आणि ती एका दृष्टीने म्हणजे फसवलीच गेलेली होती. तर हे प्रश्न आर्थिक बाबतीमध्ये ही अजिबात पारदर्शकता नसल्यामुळे आणि ह्याच्याबद्दल कोणी खोलात जाऊन नीट बोलणीही करत नसल्यामुळे ते एक महत्त्वाचं घटस्फोटांना कारण होतं. हे सात सातमध्ये काम करताना मला ते वारंवार जाणवत आहे.
हा
यातले मी तुम्हाला एक मॅनेजमेंट आणि सायकॉलॉजीमधली थिअरी सांगतो बरं का. सगळी जी भांडणं आपण जागोजागी बघतो ना, सगळ्या ठिकाणची भांडणं, ती खरं म्हणजे दोन गटात मोडतात. एक म्हणजे पैशाचं भांडण किंवा अहंकाराचं भांडण. आणि आपल्याला असं वाटतं की अरे ह्याचा काही संबंध नाही असं, पण बहुतेक वेळेला सगळं ते असं it boils down to money असं असं नेहमी सापडतं बरं का. आणखीन एक तुम्हाला मुद्दामून सांगतो की पैशाच्या स्थळाचा विचार तुम्ही करता ना त्यावेळेला मिळवती बायको पाहिजे किंवा इतकं इतकं मिळवणारा मला कोणतरी मुलगा पाहिजे असं म्हणताना, एवढं मिळवती बायको पाहिजे असं म्हणताना त्याच्याबरोबर ज्या गोष्टी येतात म्हणजे साहजिकच ती घरकाम तेवढं करणार नाही ना, असे सगळे कॉम्प्रोमाइजेस त्याची तयारी नसते. ही त्यातली बहुतेक मुलांची नेहमी विचारातली पंचायत मला नेहमी दिसते. तुम्हाला काय वाटतं जरा सांगा ना.
मला असं वाटतं की स्थळ बघताना बरेचदा मुलींच्या आईवडिलांच्या काही चुकीच्या किंवा अवास्तव अशा कल्पना असतात. उदाहरणार्थ मुलगा खूप उच्च शिक्षित हवा किंवा त्याच्याकडे स्वतःचा फ्लॅट हवा किंवा पैशाची गुंतवणूक हवी. तर वयाच्या सव्वीसाव्या सत्ताविसाव्या वर्षी जर मुलाकडे एवढं सगळं असेल तर मग हे सगळं रेडीमेडच झालं ना. मग त्या मुलाची केपेबिलिटी आणि पर्यायाने संसार करणाऱ्या त्या मुलीची सुद्धा केपेबिलिटीची कल्पना येणार कशी?
इनफॅक्ट मला असं वाटतं की त्यावेळेला मुलांची, म्हणजे जसं राजेश म्हणाले की अवास्तव महत्त्व दिलं जातं पैशाला, तसं दिलं जाऊ नये. उलट त्या मुलाची काम करण्याची शक्ती किंवा येणाऱ्या जबाबदारींची जाणीव असून तो खरंच किती पुढे जातोय आणि त्याच्यासाठी त्या मुलीचीही किती तयारी आहे हे जास्ती पडताळून बघावं असं मला, आणि हेच खरं अपेक्षित आहे लग्न ठरवताना.
हो ना. आणि कसं होतं माहिती का की केवळ आज त्याच्याकडे किती पैसा आहे किंवा त्याला किती पगार मिळतोय, किती मिळू शकेल, ह्याच्यापेक्षा महत्वाची गोष्ट अशी असते की त्याची मनी पर्सनॅलिटी कशी आहे किंवा मुलीची सुद्धा, म्हणजे कशा प्रकारे खर्च केल्यावर आपल्याला बरं वाटतं, कशा प्रकारे शिल्लक टाकल्यावर बरं वाटतं, कर्ज काढायला आवडतात की नाही, हे मनी पर्सनॅलिटीचे काही भाग आहेत, म्हणजे स्वभावाचा भाग आहे तो.
हे फार महत्त्वाचं.
तो जर कळला नाही तर कितीही तुम्ही पैसे बघून लग्न केलं तरी ती भांडणं अटळ आहेत. माझ्या एका मैत्रिणीची ही अट होती बरं का, ती म्हणाली की मला कसाही मुलगा चालेल पण भ्रष्टाचारी चालणार नाही. हा सुद्धा मनी पर्सनॅलिटीचाच एक भाग आहे.
मला एक इथे असं म्हणावंसं वाटतं की बऱ्याच वेळा मुलीचे आईवडील असं बघतात की मुलाकडे किंवा मुलाच्या आईवडिलांकडे पण किती पैसा आहे हे बघूनच ते लग्न ठरवतात. तर त्याच्यापेक्षा की मुलाची धमक किती आहे किंवा त्याचं ॲटिट्यूड कसं आहे हे जास्ती बघायला पाहिजे. आणि मुलापेक्षा सुद्धा स्वतःची मुलगी असते तिला म्हणजे समजा आयुष्यात काही पुढे प्रॉब्लेम झाले तर स्वतःच्या पायावर उभं राहायला तिची तयारी एक झाली पाहिजे. म्हणजे तिला तसं शिक्षण दिलं पाहिजे किंवा तिच्या मनाची तयारी तशी करून दिली पाहिजे की ठीक आहे की पैसा जरी नसेल तरी तू तुझ्या पायावर उभं राहून तू तुझं तू कमवू शकशील अशी एक
हो, तिची सुद्धा ती जबाबदारी आहे.
म्हणजे असं मला वाटतं की मुलगी आणि मुलगा असा फरक फार धरू नये, असं म्हणजे मुलीला पण तेवढंच कॉन्फिडन्स दिला पाहिजे.
हे जरा निराळ्या शब्दात मांडतो हा, की पैसे मिळवण्याची धमक आहे का नाही हे तपासणं हे खरं मुख्य जोडीदार निवडतानाचं मुख्य काम आहे खरं.
हां हां.
आणि त्याची काय आपली प्रश्नावली, अनेक प्रकारचे प्रश्न, पुन्हा पुन्हा घेतलेल्या मीटिंग्ज, हे सगळं त्यावेळेला फार महत्त्वाचं ठरतं.
बोल बिंदास.
विवाह अभ्यास मंडळात आपण जे असे अस्पष्ट विखुरलेले विचार असतात ते थिअरीमध्ये मुद्दामून मांडतो बरं का. आणि तुमच्या करिअर प्लॅनिंग संबंधी विचार स्पष्ट करण्यासाठी मुद्दामून मी तुम्हाला काही थिअरी सांगतो. आपण जेव्हा कोणातरी काहीतरी देतो त्याचे पैसे मिळतात, म्हणजे काहीतरी दिल्याशिवाय पैसे नक्की मिळत नाहीत. ते काय स्वरूपात आपण देतो त्याचे पर्याय थिअरी असं म्हणते. एक तर आपण ज्ञान विकतो, आपण श्रम विकू शकतो किंवा आपण वस्तू विकू शकतो. वस्तू याचा अर्थ दुकानदारी म्हणा, ट्रेडिंग म्हणा, मॅन्युफॅक्चरिंग असा याचा अर्थ. ज्ञान म्हणजे प्रोफेशनल्स आणि श्रम विकणं म्हणजे अर्थात आपण सुशिक्षित लोक फार क्वचित श्रम करतो, पण तो एक पर्याय आहे. आता ह्यापैकी आपण काय करायचं आहे याच्यावरून खरं म्हणजे करिअर प्लॅनिंग वेळेवर जर सुरुवात केली असली, म्हणजे अगदी काय दहावी बारावीच्या वेळेला जे चालतं ना सगळं ॲप्टिट्यूड टेस्टिंग चालतं, या विषयाची आवड आहे का चालतं, तसं याची जर प्लॅनिंग वेळेवर चालू केलं असलं तर आपण योग्य वेळेला योग्य ठिकाणी पोहोचू शकतो.
त्याखेरीज आणखीन एक विचार करायला लागतो, ते म्हणजे आपल्याला जबाबदारीची नोकरी करायची हां का बेजबाबदारपणे आपले करिअर संबंध करायचे. शब्द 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 वाईट वाटेल ऐकायला, पण अगदी खरं सांगतो, खाजगी नोकरी असो सरकारी असो, जबाबदारी घ्यायची नाही हा एक पर्याय आहे.
पाट्या टाकायच्या.
आणि कुठेतरी तुम्ही प्रमोशन नाकारणारे बँक क्लार्क बघितले असतील, असे अनेक लोक असतात. जबाबदारी जर घेतली तर बारा तास काम काय चुकत नाही बघा. जबाबदारी एकदा खांद्यावर घेतली की ते धंदा असो नोकरी असो ते चुकत नाही. या सगळ्याचा विचार जेवढा तुम्ही स्पष्ट कराल ना आधी, तो खरा महत्वाचा आहे.
अनिल दादा, मला हे अगदी पटतं, कारण जेव्हा तुम्ही सहजीवनाचा विचार करता तेव्हा तुमच्या जोडीदाराचं आणि तुमचं करिअर या दोन्हीवर विचार करणं फार महत्त्वाचं आहे. कारण एक गोष्ट अशी आहे की जर तुमच्या जोडीदाराच्या करिअरमध्ये तुम्हाला इंटरेस्ट नसेल तर नॅचरली तुम्ही त्याला रिस्पेक्ट देणार नाही. तुम्ही त्याला काहीतरी करतोय बाबा असं तुम्ही अज्युम कराल आणि पुढे जाल. तर विवाहापूर्वी तुमचे करिअरविषयी संवाद होणं फार महत्त्वाचं वाटतं मला.
हा हा
अगदी.
राजू, तू सुद्धा मुली बघतोयस आणि तुझे काही आग्रह पण आहेत मुलींच्या बद्दल.
हो, <laughs> अर्थातच थोडेसे आग्रह आहेतच. मी माझं करिअर जे करतोय त्या ह्याच्यामध्ये मी एक विचार केला आहे की फक्त पैसा मिळवणं पैसा मिळवणं हे तर आहेच आहे, पण नुसता पैसा मिळवणं हेही उद्दिष्ट नाही आहे. व्यवसायाच्या बरोबरीने मी अंध मुलांसाठी काम करतो आणि काही अपंग मुलांसाठी काम करतो, तर दोन्हीचा आनंद एकत्र यावा, म्हणजे व्यवसाय हा अर्थपूर्ण व्हावा, हे एक माझी इच्छा आहे. त्यामुळे मी जी जोडीदारीण बघतोय तर माझी एवढी अपेक्षा आहे की तिने जरी त्याच्यामध्ये ॲक्च्युअल काम केलं नाही तरीसुद्धा तिने मला मानसिकदृष्ट्या पाठिंबा द्यावा, तेवढी माझी हां तेवढ्या <laughs> मान्य पाहिजेत.
लष्करच्या भाकऱ्या मान्य पाहिजेत असं.
तर माझी तेवढीच एक महत्त्वाची अपेक्षा आहे.
दीपा, मुलींचं सुद्धा काहीतरी म्हणणं असतं नाही का ग, या करिअर बद्दल, नोकरीबद्दल, आपल्या स्वतःच्या कामाबद्दल?
हो, जेव्हा आपण नोकरी आणि करिअर या दोन गोष्टींबद्दल बोलतोय तेव्हा मला असं वाटतं की नोकरी आणि करिअर या दोन गोष्टी मुळातूनच भिन्न आहेत. नोकरी ही फक्त आठ तासांची शारीरिक बांधिलकी आहे आणि करिअर म्हणजे चोवीस तासांची मनाची ड्युटी आहे.
बरोबर आहे.
अगदी छान मुद्दा मांडला हिने.
आणि जेव्हा आपण करिअर म्हणतो तेव्हा त्यात स्पर्धा येते, ताणतणाव येतो, धावपळ येते, आणखीन खूपसा हां खूपसा पुढचा विचार करायला लागतो, त्यासाठी धावायला लागतं, पण त्यातनं खूप आनंद सुद्धा मिळतो.
आणि मानसिक समाधान पण असतं.
हे प्रत्येकाने समजून घेतलं पाहिजे की आपल्याला मग नोक अ झिंग येते, मग आपल्याला नोकरी करायची आहे का करिअर करायचं आहे, हे ज्यांनी त्यांनी जर समजून घेतलं, यातलं वैधर्म्य समजलं तर तो जास्त पुढे जाऊ शकतो असं मला वाटतं.
कामाची झिंग येते, झिंग येते कामाची. वा,
दीपानी फार छान मुद्दा मांडला नाही वंदना? पण करिअर करणारी मुलगी असली की घरामध्ये काही संघर्ष अगदी अटळ असतातच.
अगदी बरोबर आहे, कारण दीपानी आत्ता जो मुद्दा मांडला तो फार महत्वाचा आहे की हा फरक समजणं, नोकरी आणि करिअर हे फार महत्वाचं आहे आणि विशेषतः मुलाच्या दृष्टीने हे अधिक महत्वाचं आहे, कारण मुलाला लग्न करताना जर फक्त पैसे मिळवणारी बायको म्हणून नोकरी करणारी बायको अशी जर अपेक्षा असेल आणि मुलीला मात्र नोकरी फक्त पैशासाठी करिअर करायची नाहीये तर करिअर हा विचार तिच्या मनात असेल तर मग खूपच संघर्ष उभा राहणार आहे. कारण सगळ्या ह्या गोष्टी जेव्हा उंबरठ्याच्या आत येतात त्यावेळेला मग ते मुलाची अपेक्षा एक असते, मुलीची दुसरी असते आणि ह्याच्यामध्ये सगळ्यात जास्त त्रास त्या मुलीलाच होतो, कारण कामावरती तिला खूप प्रेशर्स असतात, मीटिंग्स चालू असतात, वेळ द्यावा लागतो, कधी कधी दौऱ्यांवर पण जावं लागतं, कधी कधी कोणी पाहुणे येतात त्यांच्यामुळे घरी यायला उशीर होऊ शकतो आणि तिला पुढच्या सगळ्या गोष्टी खुणावत असतात आणि तिला वेळ द्यावा असं वाटत असतो. ती तिची ती कपॅसिटी पण असते, ती केपेबल असते, पण मग ते सगळं करताना तिची मानसिक कुतरओढ होत राहते की माझा इथे जास्त वेळ मोडला तर आता घरी गेल्यानंतर काय काय चित्र उभं राहणार आहे, हे आवडेल की नाही, मग आवडलं नाही तर मग त्याच्यावरून चिडचिड, शिवाय घरी जाऊन तेही सगळं सांभाळायचं. तर ही जी कुतरओढ होते ही करिअर आणि नोकरी यातली फरक न समजल्यामुळे केवळ पैसा आणणारी गोष्ट आहे असं बघितलं गेल्यामुळे हा घोटाळा होतोय. म्हणून खूप हे महत्वाचं आहे की मुलांनी कुठल्या दृष्टीने मुलीच्या नोकरीकडे बघितलंय आणि मुलीलाही ती कन्सेप्ट अगदी क्लिअर पाहिजे की आपण कुठल्या दृष्टीने नोकरी करणार आहोत.
हो ना.
आम्ही त्याला आम्ही त्याला गमतीत एम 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 असं म्हणायचो, म्हणजे मनी मेकिंग मशीन.
आणि
असे स्थळ पाहिजे,
बोल बिंदास.
मी होमिओपॅथिक डॉक्टर आहे आणि माझा नवरा उपसंपादक आहे. तर आम्ही सात सात मधले असल्यामुळे दोघांनी करिअर ह्याविषयी सुद्धा खूप चर्चा केली, कारण आम्ही दोघंही करिअर माइंडेड आहोत. दोघंही करिअर माइंडेड म्हटल्यावर एकमेकांसाठी वेळ कमी मिळणार हे पण आम्हाला अपेक्षित आहे. पण आम्ही दोघांनी असं ठरवलंय की वेळ किती मिळतो यापेक्षा कसा घालवतो हे जास्ती महत्वाचं आहे आणि ते आम्ही दोघं जण करतो.
क्वालिटी म्हणजे त्याची.
हा, quality is more important than quantity. त्यामुळे तो आम्हाला जरी कमी मिळत असला तरी आम्ही दोघंही जे काही वेळ मिळतो तो अतिशय आनंदात घालवतो.
ही सगळी गणितं सुप्रिया मुलं झाली की चुकतात बरं का.
हो, <laughs> मी किती वेळ ते पण महत्वाचं असतं.
हा अगदी.
आता मी डिझायनर आहे आणि सध्या मुलं बघतीये आणि करिअर करायचं ही माझी प्रायोरिटी आहे. तर बऱ्याच वेळा मुलाकडच्यांनी मला म्हणजे एक दोन असं असं की मुलाकडच्यांनी मला सांगितलं, हां हां तिचे काम करण्याबद्दल आमचा काही आक्षेप नाही आहे, आमच्या मुलाचं वर्कशॉप आहे, तिथे जाऊन अकाउंट्स बघू शकते. आता मी डिझायनर आहे, आर्ट्स हे माझं क्षेत्र आहे आणि त्याच्यामध्येच मी शिक्षण घेतलंय, करिअर करतेय आणि मला त्यातनं खूप आनंद मिळतोय, माझ्या कामातनं समाधान मिळतंय. त्याच्यामुळे मला कामाचा ताण फार कमी जाणवतो. म्हणजे मी घरी येऊन थकलेली नसते तर मी फ्रेश असते कामावरून आले सुद्धा. आणि त्यामुळे मला असं वाटतं की माझं करिअर करता करता मला माझ्या संसाराच्या, मला माझ्या घराच्या जबाबदाऱ्या खूप नीट सांभाळता येणार आहेत. आणि हा मुद्दा नेहमी दुर्लक्षिला जातो की आपण जे काम करतो त्यातनं मिळणाऱ्या पैशाबरोबरच मिळणारा आनंद, मानसिक समाधान, ज्याला आपण जॉब सॅटिस्फॅक्शन म्हणतो, तेही आवश्यक असतं, हे फार कमी लक्षात येतात.
प्रत्येकाची गरज आहे ती. हो ना.
हो ना.
तुम्हाला तू आत्ता म्हणतेस ना स्त्रियांच्या कामाविषयी, त्यातलं मुद्दाम एक तुम्हाला गोष्ट सांगतो बरं का, की पुरुषांचं जे सगळं धंद्यातलं पैशाचं चक्र आहे ना, ते फार रुथलेस आहे. म्हणजे आत्ता तुम्ही स्त्रिया त्याच्यामध्ये यायला लागलात, पण पुरुष भयंकर त्याच्यामध्ये कटथ्रोट कॉम्पिटिशनमध्ये सगळे जगत असतात. आणखीन एका मोठ्या चक्रामध्ये सगळेजण आपण भरले जात असतो. ते म्हणजे अगदी जागतिक राजकारणापासून बरं का, एक पैशाचं एक मोठं चक्र की जे असे आपण अगदी बारीक प्यादी आहोत त्यातल्या, त्यात आपण सगळेजण भरले जात असतो आणि तरी त्याच्यामध्ये आपल्यासमोर काही असे ऑप्शन्स असतात. म्हणजे अगदी साधं सांगतो की या सगळ्या भ्रष्टाचाराच्या, म्हणजे भ्रष्टाचार म्हणजे अयोग्य गोष्ट अशा अर्थानं मी व्यापक अर्थानं म्हणतो, त्याच्यामध्ये सामील होणं एक पर्याय आहे ना, जे काय आपले प्लॅनिंग करायचं करिअरचं, पैशाचं त्याच्यामध्ये. दुसरं अगदी साधा आहे की आपण त्यात दबलेले असतो, हे पण शक्य आहे. म्हणजे बहुतेक लोक खरं दबलेले असतात, त्याच्यात भरडले जात असतात. आणि तिसरं म्हणजे बंडखोर असतात, हा पण एक ऑप्शनचा विचार करायला लागतो. आणि हे ज्यांना काही जमत नाही ना, ते असं मनात म्हणतात की आम्ही न्यूट्रल राहू, यात कशातही आमचा समावेश नाही असं म्हणतात. खरं म्हणजे ही गोष्ट अशक्य आहे, न्यूट्रल वगैरे काही राहता येत नाही. आणि शेवटी ते पलायन करतात. म्हणजे काय, एखादा अमेरिकेत गेला, सोडून गेला, म्हणजे काय पळाला, याच्या सगळ्या चक्रातून पळाला. असं हे खरं मुद्दामून सबंध व्यापक विचार केला तर विचार जास्त स्पष्ट होतात, म्हणून मी मुद्दामून सांगतोय. हे सगळं करत असताना अविवाहित लोकांना किंवा वैवाहितांसुद्धा खरं म्हणजे मी सांगतो की आपलं रोल मॉडेल काय, म्हणजे पैसे करिअर प्लॅनिंगमधलं आपण कुठची व्यक्ती, पुरुष किंवा स्त्री, हे आपलं रोल मॉडेल आहे असा विचार केला की तुम्हाला जास्त विचार स्पष्ट व्हायला लागतील आणि संघर्ष कमी होतील, एवढं आपण सांगू शकतो.
आपली आत्ता जी चर्चा चालली आहे की पैसा, करिअर वगैरे, तर एक कुठेतरी आपण असं लग्न वगैरे होतं, संसार चालू होतो आणि बरेच वेळा असं विसरलं जातं की मुलीला खरं शिकवलेलं असतं तिच्या आईवडिलांनी, शिक्षण वगैरे सगळं तिचं पूर्ण झाल्यानंतर तिचं लग्न होतं. तर तेव्हा अशी स्थिती असते की ती तिच्या नवऱ्याच्या घरामध्ये असते. तर तेव्हा सगळेजण विसरून जातात की तिला तिच्या आईवडिलांच्या सुद्धा काही रिस्पॉन्सिबिलिटीज आहेत. म्हणजे आता कुठे मे बी त्यांचं वय झालेलं असेल किंवा रिटायर झाले असतील वडील, असं वगैरे काहीतरी असू शकतं.
बरोबर, हो ना.
तर जे काही ती कमवतीये तर त्याचा तिने म्हणजे मदत तर करायला पाहिजे तिच्या आईवडिलांना. म्हणजे असं काही नाही की आता लग्न झालंय म्हणजे फक्त सगळं मुलाचंच किंवा तिच्या सासरकडच्यांनीच पैशावरती हक्क हे केला पाहिजे. त्यामुळे कुठेतरी असं हे लक्षात आलं पाहिजे.
म्हणजे फार कमी प्रमाणात होतं, पण मुद्दा अगदी बरोबर आहे, म्हणजे काय काय वादच नाही.
हां.
आणि खरोखर आपला नवरा सुशिक्षित आणि सुसंस्कृत आहे की नाही याची ही टेस्टच आहे, नाही का?
<laughs> काय ग वर्षा?
मला इथे अजून एक महत्त्वाचा मुद्दा मांडावासा वाटतो, तो म्हणजे जेव्हा तुम्ही वैवाहिक जीवनाचं सुरुवात करणार असता त्याच्या आधी तुमच्या फॅमिली बजेटवर चर्चा होणं फार महत्त्वाचं आहे की तुमचं
हा,
की आता ह्याच्या पुढे आपले काय काय खर्च वाढणार आहेत किंवा काय काय खर्च आपल्याला दोघांना मिळून करायचे आहेत ह्याच्यावर चर्चा होणं फार जरुरीचं आहे. आणि नेहमी बघताना मुली साधारण एवढ्या एवढ्या पगाराचा हवा आहे, तेवढ्या तेवढ्या पगाराचा हवा आहे, मग आपल्याला असं करता येईल तसं करता येईल, ह्याच्यापेक्षा दोघांनी मिळून आपल्याला पुढे जाऊन काय काय करता येईल ह्याचा जास्त विचार करावा. आणि एक म्हणजे असं की आर्थिक आर्थिक पारदर्शकता दोघातही असणं फार महत्त्वाचं आहे. की आता मला सपोज माझ्या मैत्रिणीला पाच हजार रुपये देणं मग जरुरीचं आहे की तिला त्याची जरुरी आहे, तर मी दिले परस्पर तरी मला ह्यांनी टोकायला नको आहे की तू हे का the less.
हम्म.
तर मला वाटतं हे आधी लग्नापूर्वी डिस्कस होणं फार महत्त्वाचं आहे.
परस्पर कशाला द्यायचे? आधी चर्चा झाली की प्रश्नच येत नाही ना परस्पर देण्याचा.
हो ते तर आहेच.
नाही, काही वेळेला त्याचं महत्व कळत नाही असा तिचा मुद्दा आहे.
हा, हे बरोबर आहे, हे बरोबर आहे.
आणि वर्षा, तू जमा खर्चाबाबतीत जे म्हणालीस ना, ते तर मी मुलांच्यात काम करते आणि मला तर वाटतं की मुलांना लहानपणापासनं आपल्याकडे किती पैसा येतो आणि आपण तो कसा खर्च करतो, किती शिल्लक टाकतो हे बोलायला पाहिजे त्यांच्याशी.
हा,
म्हणजे पैशाची त्यांना किंमत कळायला पाहिजे. नाहीतर अशी माणसं तयार होतात, आपण म्हणतो ना की they know the price of everything but value of nothing.
value of nothing. हा हा हा
तर असं होतं कामा नये. म्हणजे पैशाचं आपल्या जीवनात महत्व काय आहे, ते इतकं महत्व नाहीये की घरातल्या प्रेमाला आणि शांतीला तडा जावा. हे आपल्याला लहानपणापासून शिकवता आलं पाहिजे.
आपल्याला खरं म्हणजे असे दोन्ही प्रकारची कुटुंब दिसतात बरं का. आपण जसं रोल मॉडेल व्यक्ती म्हणतो ना, तसे रोल रोल मॉडेल कुटुंब पण असतात ना. म्हणजे अगदी अशी पैसा पैसा करणारी, सारखा पैशाचा विचार चोवीस तास, आणि पैसा फक्त त्यांचा वन वे वॉल्व असा लावलेला असतो, पैसे मिळवायचे कसे. दुसरीही उदाहरणं दिसतात, थेट उधळपट्टी चालू, काही अंदाज नाही, आणि मिळकत दहा तर खर्च पंधरा, अशी सगळी पण लोकं असतात. आणि तरी मी तुम्हाला सांगतो बरं का, खूप महत्त्वाची गोष्ट म्हणजे मला असं वाटतं की सध्याच्या सुशिक्षित लोकांच्या जगात आपल्याला पैसा मिळवणं कठीण आहे, पण तो राखणं फार कठीण आहे.
हम्म
मिळवणं सोपं आहे सॉरी, पण राखणं फार कठीण आहे. आणि त्याचं व्यवस्थापन हे काय लहानपणी मुलात अजिबात शिकवत नाहीत. म्हणजे पैशाचं एकूणच महत्त्व, त्याचं काय करायला पाहिजे, विचार कसा करायला पाहिजे, लहानपणापासून पालक शिक्षणात ही गोष्ट खूप कमी पडते बरं का. आणि पुढे मग त्याच्यावरून सगळे जे आपण बोललो ना, भांडणं, संघर्ष, गुंते असे सगळे चालू होतात. तुम्हाला काय वाटतं याच्यावर? काय ग गायत्री? हां,
मला असं वाटतं की तुम्ही जसं म्हणालात की मुलांशी आर्थिक बाबतीत पहिल्यापासून बोललंच गेलं पाहिजे, म्हणजे फक्त मुलांचीच नाही तर गृहिणी म्हणजे जी नुसती घरात काम करणारी असो किंवा जसं वर्षा म्हणाली तसं प्रोफेसर, नोकरी कोणत्याही प्रोफेशनमधली असो, तर सगळ्यांना ह्याची जाणीव हवी की आपली आर्थिक परिस्थितीत काय आहे आणि आपल्याला कितपत खर्च करायचा. म्हणजे गरजा, हौस, मौज ह्याच्यात एक काहीतरी लिमिटेशन्स किंवा काहीतरी एक आपली मर्यादा असावी की आईनीही समजावं किंवा जे कोणी घरात असेल प्रत्येकाच्या अपेक्षा पूर्ण झाल्या पाहिजेत असं नाही, तर आर्थिक परिस्थिती बघून मगच अपेक्षा गरजा पूर्ण झाल्या पाहिजे.
हम्म
नाहीतर बरेचदा जसं आता तुम्ही म्हणाला तसे बरेचदा भांडणांची कारण हीच असतात की माझी ही गरज पूर्ण केली गेली नाही पण त्याची हौस पूर्ण केली.
बरोबर आहे.
आणि बरं का, कोण किती पैसे मिळवतं, कोण किती खर्च करतं ह्याच्यापेक्षा त्या पैशातनं आपल्या घरात समाधान किती येतं हे खूप महत्वाचं आहे. आणि पुन्हा पुन्हा मला असं वाटतं की पैशाचं महत्व आहे, पण तरी सुद्धा इतकं महत्व नाहीये की ते सगळ्या बाकीच्या गोष्टी त्याच्यात विसरून जाव्यात. आणि हे एक वाक्य मला फार आवडतं, ते मला सगळ्यांना सांगायलाही आवडतं की the best things in life are free. त्याला पैसा लागत नाही, प्रेम आहे, शांती आहे.
खरंच मोठी गंमत आहे, त्याला पैसे लागतच नाही.
<laughs> तुम्ही दोघं म्हणताय ते अगदी बरोबर आहे की सगळं समाधान कधीच पैशामध्ये असेल असं सगळ्यांच्या दृष्टीने नाही. हा अतिशय वैयक्तिक अशी गोष्ट आहे. एखाद्या कितीतरी जण अशी असतील की ज्यांना इतर गोष्टींमधून समाधान मिळेल, साधेपणात सुद्धा साधेपणातून सुद्धा त्यांना समाधान मिळू शकतं. आणि उलट आपण असं बघत असतो की पैसा बरोबर आला की तो झोप घेऊन जायला लागतो, त्याच्यामुळे हा विचार त्याच्यामध्ये म्हणून पैसा आला म्हणजे सुख आलं, समाधान आलं, ही फार चुकीची कल्पना आहे. आणि योगायोगाने किंवा दुर्दैवाने म्हणून आपण असं झालं की अशी जोडी जमली की एकाला पैशात समाधान पण दुसऱ्याला पैशात नाही, दुसरे कशात तरी आनंद आहे, तर मग अशा वेळेला मात्र खुलेपणाने चर्चा होणं खूप गरजेचं आहे. नाहीतर ज्या व्यक्तीला समाधान पैशातून नाहीये किंवा जो इतर गोष्टीतून समाधान मिळवायला बघतोय त्याची नक्की कुतरवड होणार आहे आणि पैशामागे जो धावतोय त्याच्या मागे त्याला फरफटत जाण्याशिवाय पर्याय राहणार नाही. तर म्हणून अशा वेळेला खुली खुला संवाद होऊन, खुली चर्चा होऊन ह्यातनं आता काय मार्ग काढता येईल, दोघांनी थोडं थोडं याच्यातून कसं आपलं हे बदलता येईल, हा हे बघितलं तर मग तो प्रश्न जरा कमी होऊ शकेल.
अगदी महत्वाचं आहे.
आपण इथे बोलतो आणि तुम्ही काही काही अपेक्षित अशी उत्तर देतात बरं का. हां, म्हणजे मी मी तुमच्याकडून काय अपेक्षा करतो तुम्हाला माहिती आहे अशासारखी उत्तर देतात आणि खरं असेल ते, म्हणजे राग मानू नका कोणी, पण समजा असं आपण बाहेर विचारायला गेलो बरं का की काय स्थळाबद्दल काय अपेक्षा आहेत बाबा, तर बोलतील असं नाही, पण मनात असं असतं की श्रीमंत पाहिजे. खरं खरं माझं मत सांगतो बरं का तुम्हाला की श्रीमंतीच्या काही निराळ्या कळा असतात. खरं सांगायचं म्हणजे श्रीमंत एका मर्यादा पलीकडचे जास्त पैसे याचा अर्थ नंबर दोनचे पैसे, त्याला इलाज नाही. हां, आणि ते सांभाळणं, ते राखणं, त्यातले इतके इतक्या त्याच्या निराळ्या कळा आहेत की श्रीमंतीचं सुख ही कल्पना अगदी खोटी आहे बरं का. मी असं अजिबात म्हणत नाही आहे की गरिबी चांगली असते, म्हणजे रोजची काळजी असावी असं मी म्हणत नाही आहे, पण खरं सांगायचं म्हणजे याचा निष्कर्ष आमच्यापुरता आम्ही काढलेला आहे की मध्यमवर्गीय असण्यात अतिशय सुख आहे आणि आम्ही मध्यमवर्गीय आहोत याचा आम्हाला अभिमान आहे. आणि आमच्या जेव्हा मुलांची लग्न ठरायचं असं सगळा काळ होता ना, त्यावेळेला अत्यंत स्पष्ट कुटुंब चर्चेमध्ये की आपण मध्यमवर्गीय आहोत आणि आपल्याला मध्यमवर्गीय स्थळ पाहिजे, म्हणजे दिसायला चांगलं असलं की चांगली स्थळं येणं वगैरे सगळं नैसर्गिक आहे, पण आपल्याला श्रीमंत लोक नकोत, इतकं स्पष्ट विचार आमच्या घरात होता. आणखीन तुम्हाला खूप गमतीचा भाग सांगतो, विचार करण्याजोगा अगदी, की आज काय संबंध मोठ्या आयुष्याच्या स्क्रीनवर कधी पैसे असतील, कधी नसतील, कधी मध्यम असतील, कधी जास्त असतील, पण यातल्या कुठच्याही परिस्थितीत आपण कसे वागतो बरं का, म्हणजे आपण त्या पैसे आपल्याला चढतात का, आपण लावून घेतो का ते मनाला, हां, त्याच्यामुळे आपण इतरांशी वाईट वागायला लागतो का, किंवा नसले समजा आणि अडचण असली तर आपण भांबावून जातो का, हे खरे आपले महत्त्वाचे गुण आहेत. आणि त्याचा अभ्यास या सगळ्या पद्धतीने जेवढा जेवढा तुम्ही वेळेवर कराल तेवढा तुमच्या असं जेव्हा प्रसंग येणार बरं का, चढ उतार नक्की होणार, अगदी स्टेडी व्यवस्थित सुखाचं आयुष्य असं कोणाचंही नसतं, तेव्हा तुम्हाला त्याचं तोंड कसं द्यायचं ही तुमची तयारी जास्त चांगली होईल.
एक मला बरं वाटलं बरं का, आजच्या आपल्या चर्चेमध्ये तुम्ही सगळ्यांनी अनेक दिशांनी मुद्दे मांडलेत की लग्नापूर्वी स्थळ बघताना पैशाला किती महत्त्व द्यायचं ह्याच्याविषयी तुम्ही बोललात, किंवा करिअरचा नव्या ह्या युगामध्ये नवरा बायकोनी कसा एकमेकांच्या करिअरचा विचार करायचा, करिअर करणारी पैसे मिळवणारी मुलगी असली की तिच्या गरजा कशा वेगळ्या असतात काही, आणि त्याला सन्मानाने वागवणं घरामध्ये ह्याची कशी जरूर असते हे पण आपण बघितलं. आणि शेवटी नवरा बायकोंचं जे सुंदर नातं निर्माण व्हायला पाहिजे त्याच्यामध्ये पैशाचा फार महत्त्वाची त्याची भूमिका आहे हे पण तुम्ही सांगितलं की ती जर एकमेकांच्या मध्ये संगती नसेल किंवा एकमेकांच्या मध्ये एकमत नसेल तर चांगला संसार सुद्धा उधळायला वेळ नाही लागणार. आणि ह्या सगळ्याची पूर्वतयारी किती आधीपासून करायला पाहिजे हे पण आपण बोललो की मुलं लहान असल्यापासून त्यांना ह्या पैशाबद्दलची समज आपण द्यायला पाहिजे. त्यामुळे मला असं वाटतं की शेवटी आपला दृष्टिकोन असाच राहणार की नवरा बायकोंचं समाधानाचं आणि समृद्धीचं, मानसिक समृद्धीचं, सांस्कृतिक समृद्धीचं आयुष्य हवं असेल आपल्याला तर पैशाकडे बघण्याची योग्य नजर आपल्याकडे असली पाहिजे, नाही का रे?
हो ना. तुम्हाला एक त्यातला महत्त्वाचा भाग सांगतो बरं का. म्हणजे आपण असे सगळ्यांना विचारत गेलो ना की दुसऱ्याला फसवायचं का हो, सगळे म्हणणार की नाही आम्ही नाही फसवत कोणाला बरं का. आणि हे अगदी शक्य आहे, म्हणजे माझा याच्यावर विश्वास आहे पूर्ण. म्हणजे मी सुद्धा असंच म्हणायचो, तरुणपणी म्हणायचो, सगळे तरुण म्हणतात मी फसवणार नाही कोणाला, पण खरं सांगतो न फसवणं किंवा तसं ठरवणं सोपं आहे, पण न फसणं फार कठीण आहे. आणि त्याची तयारी करण्यासाठी मात्र जेवढे आपण छोटे छोटे रट्टे खाऊ ना असे कोलांटे एवढे खाऊ त्याचा फायदा होतो. आमच्या संसारात सांगतो मी तुम्हाला, प्रथम छोट्या, मग आणखीन मोठ्या, मग आणखीन प्रचंड, अशा ज्या काय आर्थिक कोलांटे एवढे आम्ही खाल्ल्या ना, आम्ही दोघं खूप जवळ पण आलो आणि शिकायला पण खूप मिळालं. म्हणजे
आणि आमचं मानसिक स्वास्थ्य कधी हरवलं नाही त्या कोलांट्या उड्यांच्यामुळे.
म्हणजे त्यातला अव्यावहारिकपणाचा काही भाग असतो बरं का. म्हणजे एखादी गोष्ट काहीतरी चुकीची घडली, अरे शेवटी माझा काहीतरी संबंध आहे ना, मी त्या माणसाशी चुकीचा वागलो म्हणून त्याने मला फसवलं आहे, ते मला सोसायला पाहिजे. अशा तऱ्हेने आम्ही ह्याच्याकडे बघायला लागलो. आणि त्यामुळे मगाशी मी तुम्हाला सांगत होतो ना की अडचणीत काय खूप येणार हो, काहीतरी असं इकडचं तिकडे होणार, आपण त्याच्याकडे कसे बघतो, म्हणजे पैसा या गोष्टीकडे कसे बघतो, करिअरचं प्लॅन आणि त्याच्यापासून मिळणारे पैसे, ह्याची आपली प्रवृत्ती काय आणि विचार काय, हे खरं सर्वात महत्त्वाचं आहे. मी तुम्हाला खरं सगळ्यांना असा एक आशीर्वाद देणार आहे की छोटे छोटे आर्थिक अडचणी तुमच्यासमोर येवोत बरं का, चमत्कारिक वाटेल ऐकायला, पण छोटे छोट्या अडचणी येण्यात खरं अनुभव आहे आणि त्या तुमच्यासमोर येवत, प्रचंड न येवत आमच्यासारख्या, पण असं मी तुम्हाला फक्त आशीर्वाद देतो आणि त्याच्यातून तुमची तयारी होईल अशी. आणि हे सगळे जे काही प्रश्न तुम नक्की जे येणार आहेत हां त्याला तोंड देण्याची तुमची तयारी हो, त्यासाठी माझ्या तुम्हाला शुभेच्छा आहेत असं म्हणतो.